लपून छपून पाहिलं जात असलेलं कंटेंट आता सरकारच्या रडारवरती आलंय. उल्लू, अल्ट बालाजी, मोजफ्लिक्स सारख्या गरम ओटीटी ऍप्स वरती मोदी सरकारनं थेट डिजिटल धाड टाकले. पंचवीस ऍप्स आणि वेबसाईट्सना सॉफ्ट पॉर्न आणि अडल्ट कंटेंट दाखवल्याबद्दल बंदी घातली गेली. खरं तर उल्लूवरचा हाऊस अरेस्ट शो गाजल्यानंतर जरा सरकार हललं, पण ऍप्सवाल्यांनी काही सुधारणा न करता अजूनच बिनधास्तपणा वाढवला. आधी एकदा हटवलेली वेब सिरीज पुन्हा एकदा एडिटही न करता परत अपलोड केली गेली. गृह मंत्रालय, माहिती आणि प्रसार विभाग, महिला बाल कल्याण मंत्रालय या सगळ्यांनी मिळून याची चौकशी केली आणि इंटरनेट सेवा पुरवठादारांना ऑर्डर दिली, हे सगळं ऍप्स आणि वेबसाईट बंद करा. काय कंटेंट असतो यात? कथानक काहीच नाही, संवाद काहीच नाही, फक्त अंगविक्षेप, अंग प्रदर्शन आणि सीन मागून सीन. सरकार म्हणतंय हे मनोरंजन नाही तर ही थेट अश्लीलता आहे. देसी फ्लिक्स, शो हिट, जलवा, हॉटेक्स, मुडेक्स, फुगी, कंगन आणि ट्रायफिक्स अशा सगळ्या लपून बघा ऍप्सची आता वाट लागली. एक वॉर्निंग शॉटच आहे. पुढचा नंबर नेमका कोणाचा आहे अजून स्पष्ट नाही, पण सरकारचं म्हणणं साफ आहे की डिजिटल बेशर्मी आता सहन केली जाणार नाही. आणि हाच होता डिजिटल दुनियेतील सध्याचा सगळ्यात मोठा दणका. उल्लू असो किंवा मोजफ्लिक्स, एकेकाचं बिंदास राज्य आता संपत आलंय. पुढं नेमकं काय होतंय, कोणतं ऍप अजून उडतंय आणि कशावरती पुन्हा सेन्सॉरचं गंडांतर येतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्ही पाहत राहा स्प्रेडइट आणि अशाच हटके अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.